अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांना जोरदार झटका बसलाय. महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार nilesh lanke यांना पंधराव्या फेरीमध्ये चौदा हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. यावर बोलताना माजी आमदार nilesh lanke यांच्या पत्नी भावनिक प्रति भावनिक प्रतिक्रिया दिलेली आहे. राणीताई लंके यांचं म्हणणं आहे की आम्ही कष्टानं आणि मेहनतीनं पुढे आलो आणि जनतेच्या प्रेमापोटी खासदार झालो आहोत. दक्षिणेचं पार्सल आम्ही दक्षिणेलाच पाठवून दिल्याचं राणी लंके यांनी मत व्यक्त केलंय.
साहेब आज खासदार झालात, काय तुम्हाला आनंद वाटतो? कसा आनंद वाटतो तुम्हाला?
आम्हाला एकदम अतिशय चांगला असं एक आनंद आमच्या गगनात मावाना, कारण ही लढाई अतिशय आमच्या अस्तित्वाची होती आणि अतिशय ती मेहनतीने कष्टाने आम्ही ती लढाई आज जिंकलो. त्यामुळे आम्हाला आज सर्व माझ्या तमाम माता भगिनींना सुद्धा खूप आनंद झालेला आहे ना. सर्व
गेल्या दीड महिन्यात आरोप प्रत्यारोप झाले, सगळं झालं, या सगळ्यानंतर देखील आज लंके निवडून आलेत, याचा आनंद नक्की आहे. लोणीचा काही प- कार्यक्रमात लंके साहेब म्हणले होते, लोणीचा पाहुणा आम्ही परत घरी पाठवू.
आज आज तसा झाला लोणीचा पाहुणा, म्हणजे परत उत्तरेचं पार्सल आम्ही उत्तरेला आज पाठवलेलं आहे, ते परत कधी दिसणार सुद्धा नाही इकडं. आणि आज अतिशय का या ठिकाणी आम्हाला आनंद झाला आहे आणि आज जल्लोषात आमच्या आज या ठिकाणी हलगाव गावामध्ये पावसामध्ये मिरवणूक चालू आहे. सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज विजयानंतर तुम्ही कोणाकोणाचे आभार मानतात?
आज विजयानंतर सर्व आमच्या व संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघाचा आम्ही आभार मानणार आहोत.